नमस्कार, मी डी बी शेदोडकर, वनपरिमंडळ अधिकारी वैराग. अ, आज वीस जानेवारी रोजी अ, वैराग येथील आप्पासाहेब खेंदाड आणि बाळासाहेब खेंदाड यांच्या शेतात अ, बिबट्याच्या अ, बिबट्याची पिले दिसले असे कळालेवरून आमची टीम इथं आली आहे. आम्ही प्रत्यक्ष इथं फिरून हिंडून अ, पाहणी केली असता अ, काही ठसे लहान पिल्लांचे आढळले, पण ते संशयास्पद आहेत की ते बिबट्याचे आहेत की रानमांजराचे आहेत, कारण दोन्ही जवळजवळ सारखे दिसतात. तर अ, ह्याच्यावर आम्ही बारीक लक्ष ठेवून आहोत आणि अ, आम्ही या ठिकाणी अ, सावधगिरी म्हणून लोकांना सूचना पण दिलेल्या आहेत आणि आमचे काही कर्मचाऱ्यांना पण सूचना देऊन अ, इथे लक्ष ठेवण्यास सांगितलेले आहे. तरी अ, ह्याचा आम्ही तपास करीत आहोत की नेमके हे कशाचे आहेत.
समोर ना खालनं आली. हो, आम्ही समोर होतो.
हां.
दोन इकडं पळाली, एक इकडं हिरीकडं आला.
हं.
हिरीपाशी स्पष्ट आम्ही पिल्लू बघितलं.
हां. कसले होते?
बिबट्या बिबट्यासारखा पिल्लू आहे, तर टिपकायचा अंगावर.
तीन पिले.
तीन पिले आहे ती.
बरं.
दोन इकडं पळाली आणि एक इकडं समोर बघितलं आम्ही.
हां हां. तुम्ही कुठपर्यंत पळाला त्या पिल्ल्याच्या मागं?
दोन दाखल
आम्ही जवळजवळ कासा दोन कासरा मागं पळाला पो मोबाईल घेऊन, तरी जुन्या जवारीत गेला ती.
हां. हं, हं, हं.
वाघाच्या बेहनं बेहनं आम्ही पुढं सरला ना, बिबट्या असेल म्हणून. अं, बारकी पिली असल्यामुळे आम्ही पुढे काय बघायला गेलो ना, काय आहे काय नाही. फक्त आम्ही पत्रकाराला कळवलं की असं असं इथं आम्हाला बघायला भेटले.
बरं. हं, बस.